नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली म्हणते, विठ्ठला मला काय झालं ना तेच कळत नाही, माझं मन खूप सैरवैर झालं आहे, आता तूच काय ते बघ. सो म्हणतो, बबलू तुला काय वाटतं, जे माझ्या मनात आहे तेच ताराच्या मनात असेल का? बबलू म्हणतो, असणारच. सो म्हणतो, ती पण प्रेमाचा विचार करत असेल का? बबलू म्हणतो, तीच काय, तिची आई पण करत असेल. सो म्हणतो, बबलू माझ्या कानाखाली मार. बबलू म्हणतो, हे तर आवडीचं काम सांगितलं, पण का? तो म्हणतो, मला तारा दिसते. बबलू मागे बघतो आणि म्हणतो, अरे ती खरंचच आली आहे. तारा जवळ येते. सोम आणि ती एकमेकाकडे बघत असतात. बबलू टाळी वाजवतो. ते दोघंही भानावर येतात. बबलू म्हणतो, दोघं एकमेकाकडे बघायला आलात? तारा म्हणते, नाही, ॲक्च्युली ही चिठ्ठी मला सावलीला द्यायची होती. सोम तू दिशील का? सोम म्हणतो, हो. ते आता जायला लागते. सोम म्हणतो, तारा घरात चल ना, अशी बाहेरच्या बाहेरच जाणार? तारा म्हणते, नको, मला उशीर होईल, मी येते आ. बबलू म्हणतो, कशाला? नाही म्हणजे आता चालली आहे ना तर परत कशाला येते? तारा निघून जाते. सोम चिठ्ठी घेतो आणि म्हणतो, बबलू ही चिठ्ठी माझ्यासाठीच असणार. भैरवी फोन करते, काय गं तारा, पोचवली का चिठ्ठी? आणि सावलीच्या हातात दिली ना? तारा म्हणते, नाही, सोमच्या हातात. भैरव म्हणते, एक तर गाण्या गाण्याची अक्कल नाही, ही तरी अक्कल पाहिजे होती की चिठ्ठी कुणाच्या हातात द्यायची कुणाच्या नाही. तारा म्हणते, मम्मा तूच सांगितलं होतं ना कुणाला संशय असं नको करू, म्हणून मी सोमकडे दिली. भैरव म्हणते, मूर्ख मुली, अक्कल काडीची पण नाही, चल ठेव फोन. भैरवी सावलीला फोन करू म्हणते, तुला गाण्याची चिठ्ठी मिळाली का? सावली म्हणते, नाही. ती म्हणते, सावली जा आणि सोमकडून पहिले ती चिठ्ठी घे. सोम म्हणतो, बबलू बघू का या चिठ्ठीत काय आहे? बबलू म्हणतो, अजिबात नाही, ती सावली वहिनीसाठी आहे आणि तिलाच द्यायची आहे. तो म्हणतो, अरे तारा का तिला चिठ्ठी देईल, माझ्यासाठीच असेल, पण तिला वाटलं असेल मला कशी द्यावी म्हणून सावली वहिनीचं नाव सांगितलं. आता दोघं पण चिठ्ठी उडत असतात. सोम म्हणतो, मी बघणार म्हणजे बघणार. तेवढे सावली म्हणते, सोम भाऊजी. बबलू पटकन चिठ्ठी ओढतो आणि सावलीकडे देतो आणि म्हणतो, ताराने तुम्हाला दिली. सावली म्हणते, मी आलेचा. ती आत जाऊन भैरवीला फोन करते आणि म्हणते, माई चिठ्ठी मिळाली या. भैरवी म्हणते, गुड. आणि एक सावली, त्यामध्ये प्रेमगीत आहे, नीट रियाज कर. सावली म्हणते, रियाज आणि इथे मी इथे कसं करू? भैरव म्हणते, हा तुझा प्रश्न आहे, माझा नाही. सावली चिठ्ठी बघते तर प्रेमगीत असतं. ती म्हणते, विठ्ठला हे तर प्रेमगीत आहे आणि आजपर्यंत मी तुझ्या भजनाशिवाय काहीच गायलं नाही. ती विठ्ठलासमोर चिठ्ठी ठेवून त्यावर एक फूल ठेवते आणि निघून जाते. रात्री सारंग येतो आणि वर जायला लागतो. तेवढ्यात म्हणतो, सावली वाट बघत असेल का? आणि तिने जेवण केलं असेल का? मी तर जेवून आलो, पण मी एवढा काय विचार करतो? तो 2-3 पायऱ्या चढतो आणि म्हणतो, मैत्रीमध्ये मी एवढं तर करू शकतो. तो आता किचनमध्ये जातो. तेवढ्यात वाऱ्याने चिठ्ठी उडते आणि त्याच्या पायाशी पडते. सारंग वाचतो, त्याचा चेहराच खुलतो. तो म्हणतो, वाव, ही कविता सावलीने लिहिली असेल का? हे चोरून ऐश्वर्या बघत असते. सारंग विठ्ठलासमोर चिठ्ठी ठेवतो आणि निघून जातो. ऐश्वर्या येते आणि ती पण प्रेमगीत वाचते आणि म्हणते, यांचं तर प्रेम वाढतच चाललंय, असं झालं ना मागात पडेल. ती पदराखाली चिठ्ठी लपवते आणि घेऊन जाते. जगन्नाथ स्वतःच्या मुलीच्या फोटोकडे बघत असतो. तेवढ्यात भैरव येते आणि म्हणते, नमस्कार जगन्नाथराव. जगन्नाथ उठून उभा राहतो. ती म्हणते, काय कसे आहात? तेवढे तालका येते. ती म्हणते, अरे कशा आहात अलकाताई? दोघं पण शॉकून बघत असतात. भैरव म्हणते, अरे घरी येणाऱ्या पाहुण्याला चहा पाणी नाहीतर एखादा गुळाचा खडा. जगन्नाथला खुणवत म्हणते, काय विचारायची पद्धत आहे की नाही? संस्कार नाही तुमच्याकडून एवढी अपेक्षा आहेच मला. तुमच्या दोघांच्याही चेहऱ्यावर भले मोठे प्रश्नचिन्ह दिसतात मला. भैरवी वजे ह्या प्रहराला एवढ्या रात्री काय करायला आली असेल? पण एक अतिशय आनंदाची बातमी आहे. इतकी आनंदाची, इतकी आनंदाची की माझ्या पोटातच मायना हो. म्हटलं आपल्या माणसांसोबत शेअर करायला हवं म्हणून आले. <laughs> आता आलेच तर सांगूनच टाकते. माझी लेक तारा वजे हिचा खूप मोठा कॉन्सेंट होतोय. इतका दिव्य दिव्य की आजपर्यंत असा कॉन्सेप्ट कुणीच पाहिला नसेल. माझी लेक करते. जगन्नाथ स्माईल करतो आणि मान हलवतो. ती म्हणते, का माझ्या लेकीचं कौतुक नाही का तुम्हाला? हां, आलं माझ्या लक्षात. तुम्हाला कशाला कौतुक वाटेल? तुम्हाला तर उलट काळजी वाटत असेल तुमच्या लेकीची. <laughs> पण बघा ना, बघा ना, हे सगळं होत असताना माझी लेक लख्ख ताऱ्यासारखी चमकत असताना तुमची लाडकी लेक काय करते? सावली मेंदळ्यांचं उष्ट खरकटं सगळं आवरून बसली असेल कुठेतरी अंधाऱ्या कोपऱ्यात. <laughs> नाहीतर कुठेतरी लादीबिदी पुसत असेल. काय नशीब असतं ना एकाएकाचं. पण तुम्हाला माहीत असतं, नशीब तर भैरवीचं बिघडलेलं असतं आणि ते पण सारंग आणि ऐश्वर्यामुळे. सारंग चिठ्ठी वाचतो आणि ऐश्वर्या गायब करते. आता सावली येते आणि चिठ्ठी घ्यायला जाते आणि म्हणते, चिठ्ठी कुठे आहे? मी तर इथेच ठेवली होती. ऐश्वर्या म्हणते, सारंगने त्या मूर्ख मुलीसाठी केली नाही ही कविता, आता बघ मी त्याचं काय करते. सावली चिठ्ठी शोधत असते आणि इकडे ऐश्वर्या ती पेटवते आणि म्हणते, सारंगला जिंकण्याचं तुझं स्वप्न मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. सावली म्हणते, विठ्ठला मी काय करू, मला काहीच कळत नाही. ती चिठ्ठी नाही मिळाली तर मी रियाज करू शकणार नाही आणि रियाज केला नाही तर गाणार कशी? भैरवीमाईंना फोन करून सांगू का? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.